असा लावला का? कोटीकडे होता ते तुमच्या जवळच तुम्हाला बिलकुल असं खोलून सांगितलं का नाही? ओळखी करून दिलं का नाही? याच्यातलंच ओळखी करून दिलं का नाही? आपल्या जवळचं दिलं का काही? आपल्या जवळचं काहीच नाही. हे याच्यातलंच ओळखी करून, हा याला हा म्हणतेत बापू, त्याला तो आपल्या आपल्याला सांगितलं का नाही?
म्हणतात. बोला.
तसं याच्यातलं जे आहे तो कोटोडीचे किल्ले, तर मग ह्या कुठे आहेत? ह्या 14 विद्या आणि 64 कला इथं त्यात का नाही? इथं त्यात ना. मग आहेत तर मग किती पाहिल्या? कशाला म्हणतात ह्या? नाही का? किती पाहिला, किती अनुभव केला? अरे घरी आहे ट्रॅक्टर नाही का? घरात जोंधळे सुपासाठी असं झाला का नाही आपला? घरी ट्रॅक्टर आहे पण चालवता येत आणि चालवता येत नाही, तो चालवायला यावा याच्यासाठी दुसरा ड्रायव्हर आणून त्याच्या हाताने शिकावं लागते.
नाही.
तसं याच्यामध्ये आहेत आहेत पण चालवता येत नाही. तर मग कशासाठी? मग सद्गुरूची पाहिजे का नाही ते? तर मग सद्गुरूने मग ते चालवता यावं असं शिकवलं का नाही तुम्हाला? शिकवलं, शिकवलं का?
बाबा.
चालवून पाहिजे हे का ठीक आहे. संत महात्मे म्हणतात 14 विद्या 64 कला, 14 विद्या 64 कला,
14 विद्या 64 कला, 14 विद्या 64 कला,
65वी आहे सद्गुरु कला, 65वी आहे सद्गुरु कला,
पाचवी आहे सद्गुरु कला, पाचवी आहे सद्गुरु कला.
त्यात आहे हरीची लीला रे दादा, त्यात आहे हरीची लीला, त्यात आहे हरीची लीला रे दादा, त्यात आहे हरीची लीला. 14 विद्या 64 कला आणि 65वी आहे सद्गुरु कला, 65वी आहे सद्गुरु कधी चांगदेव 65 वाचल्या?
कला.
<laughs> चांगदेव 65 वाचल्या का कधी? नाव नाही ऐकलं काय ते बोह झाला मग नाव. चांगदेव 65, 65वी आहे सद्गुरु आणि त्यात आहे हरीची. अरे जोपर्यंत हे 65वी कला, 65वी कला कशाला म्हणतात? सद्गुरू. मग सद्गुरू केले का नाही? मग ते 65वी कला म्हणजे का? ही ज्ञाना कृपा सद्गुरूची, आवराया विकारे मनाची. ही ज्ञाना कृपा सद्गुरूची, आवराया विकारे मनाची.
गुरुची आवराया विकारी मनाची.
ही घ्याना कृपा सद्गुरूची कृपा रूपी ही 65वी कला आहे. आणि कृपा हे विकत मिळते का?
नाही.
धरला का 12 वाजा बाजारला गेला का घ्या असं होते का? माझी कृपा कृपा भेटते का? मग कृपा कशाने भेटते? कृपा कशाने भेटते?
संत कृपा
अरे 10-5 हजार रुपये दिला तर भेटते का? लाखानं बाबाजी घ्या आधी 50,000 घ्या, पण माझ्यावर कृपा असं भेटेल का? हे पैशाने विकत नाही. कृपा कशाला म्हणतात आणि कृपा मिळते कशी? कृपा ही सेवेने मिळत असते. मग सेवा कशाला म्हणतात? रात दिवस हातपाय दाबले तर असं होईल का? आमचे सुखराम मांढरे तुमच्याच गावात मस्त हातपाय दाबला माझी होईल कृपा का नाही? सुखराम मांढरे पाय दाबत का नाही? हे सेवाच म्हणतात. पण सेवा तिचे नाव, आज्ञेचे पालन.
पालन.
आणि जे बाबाजीने आज्ञा केला आणि तिचं पालन झालं नाही तर मग कृपा होईल का?
नाही.
कृपा होणार नाही. संत महात्मे काय म्हणतात? उठून या पहाटे विठ्ठल पाहावा उभा विटे. बाबाजीने सांगितलं पहाटे उठा आंघोळ करा, आम्ही 9 वाजता झोपतो. पण कृपा होईल का?
नाही.
कृपा होणारच नाही ना. कृपा असं होईल का? तू त्या गलीत आहेस, मी या गलीत आहेस, तू त्या गुरुचा आहेस, मी या गुरुचा आहेस, असं म्हणल्यावर कृपा होईल का?
नाही.
वंदनीय महाराज लिहितात, तू मी गेल्या विना अनुभव,
नाही.
तू मी गेल्या विना अनुभव नाही. तू मी असा असा भेदभाव गेल्याशिवाय अनुभव येत. आणि असे अनुभवी संत मिळणे हे पुण्याची गरज आहे. देवाची भक्ती, देवाची कृपा, त्यात आहे हरीची. मग देवाची कृपा होणे गरजेचे आहे अनुभवी संत मिळण्यासाठी. म्हणून वंदनीय महाराज वर्णन करतात, अनुभवी आता संग मिळावा जीव जुरे माझ्या प्रभू रे, जीव जुरे माझ्या प्रभू रे, जीव जुरे माझ्या. हे अनुभवियाचा संग मिळावा.
जीवन तुला तो माझा.
अनुभवी याचा संग मिळावा जीव झुरे माझा न प्रभू रे जीव झुरे. असा अनुभव सांगणारे, अनुभव देणारे संत मिळणे फार कठीण आहे. तो अनुभव त्या काळामध्ये व्यापार युगामध्ये भगवान कृष्णाने आपला अनुभव, आपली शिदोरी त्यामध्ये मिसळला आणि त्याची शिदोरी आपल्यामध्ये घेतला, असं दोन्ही वस्तू एकरूप केला. त्याचं नाव काला, त्याचं नाव काला त्या काळात. आता तो झाला खिचडी काला व्यापार युगात. आणि मग तो काला हरीचा काला गोड झाला आणि त्याचे दैवी त्याला. आता तो व्यापार युगातला काला आता कलियुगात चालू आहे. मागच्या सोमवारी काला झाला आणि या सोमवारी आपण किती धावला तर भेटत का? अरे आला तसा गेला आणि तुका म्हणे येला ना पाणी भरता भरता तो व्यापार युगात झाला. दुसऱ्या नंबरचा काला कलियुगात आमच्या बारी टाइम झाला म्हणजे चला आता उभे होऊन टाका. आता काला माझ्या कालाला खूप लंबा राहते काला, असा थोडासा नाही, असा साधा सुद्धा नाही राह. कारण काला तुका म्हणे भू मंडळी, भू म्हणजे भूमंडळी म्हणजे पृथ्वीवर, आणि बढिया वीर गाडी. असं साधारण वीर नाही, साधारण काला नाही, साधारण नाही, असं एवढूसा काला नाही, काला फार मोठा आहे, असं साधारण सोपा काला नाही. दुसऱ्या नंबरचा काला कलियुगात झाला, त्याच देवानं केला. भगवान निजामाला गेले, निजामाला गेले, तो अवतार समाप्त झाला. त्याच देवानं मग द्वारकेचा राजाच्या मग द्वारकेची अवघी संपत्ती घेऊन आले चक्रपाणी पंढरीशी. पंढरपुरात दुसरा अवतार घेतला. म्हणजे दुसरा म्हणजे कोणता? नववा अवतार घेतला. आठवा अवतार भगवान कृष्ण का नाही आहे ना? आठवा अवतार भगवान कृष्ण, नववा अवतार भगवान बुद्धाचा घेतला. विटेवर उभे राहिले पुंडलिकासाठी, विठेवर, म्हणून लोक विठ्ठल म्हणायला लागले. असं आहे, हे परंपरा आहे. घोड्यावर बसला का घोडा आला नाही का? घोड्यावर बसला घोडा आलाच म्हणतात का नाही? असं परंपरा आहे आपली. तसं भगवान विठेवर उभे राहिले म्हणून विठ्ठल ही नाव परंपरा, विठ्ठल हे नाव पडलं. खऱ्या अर्थानं देवाचं नाव विठ्ठल नाहीच. आणि कदाचित तुमचा जर अभ्यास असेल हे सगळे वेद कथा ह्या सगळ्या हरिपाठ वगैरे वाचून पहा, त्याच्यामध्ये विठ्ठल शब्द भेटत नाही. ज्ञानेश्वरी वाचा विठ्ठल शब्द भेटत, पुराण वाचा विठ्ठल शब्द भेटत. विठेवर देव उभा आहे म्हणून लोक विठ्ठल म्हणायला लागले. आणि विठ्ठल या नावाने त्या ठिकाणी सगळे देवानं सगुण रूप अवतार घेतला. सगुण निर्गुण दोन्ही एक झाले, सगुण आणि निर्गुण दोन्ही एक झाले. निर्गुण परमात्मा सगुण त्या विठेवर उभा झाला आणि सगुणाचा अवतार ज्ञानेश्वर रूपानं अवतार घेतला, सगळे गोपाळ झाले. विठू माझा लेकरवाळा आणि संगी गोपाळाचा असं त्या ठिकाणी 2 नंबरचा काला केला कलियुगात. कलियुगात अवतार घेतला. त्या काल्याचं वर्णन तुकोबारायानं केलं. चला बाई पांडुरंगी पाहू वाळवंटी मांडियला काला.
हे सगळे गोपाळ होते. निवृत्ती ज्ञानदेव, सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव. 2 नंबरचा काला. पहिला काला द्वापारयुगात झाला यमुनेच्या काठावर. अरे गड्या वैद्य वाकुऱ्या हातर गोंगड्या सोळ गाठोड्या सिदोरीच्या हरी करतो गोपाल काला. हे काल्याचं वर्णन द्वापार युगातलं. कलियुगातला मी बायले संताची हाती टोपली फुलाची न पंढरपुरात काला झाला. आता ते साधू संतांना तो काला पंढरपुरामध्ये केला आणि त्या ठिकाणी दह्याची अशी मडकी बांधली. दह्याची मडकी बांधण्याची पद्धत तिथली पंढरपुरातली. त्याच्या अगोदर दह्याची मडकी वगैरे काही नाही, अशी घोंगडी हातली असं वगैरे असं केला का कालाच काला, म्हणजे सगळ्याच्या शिदोऱ्या, असं एक काल्याची परंपरा. आता या ठिकाणी अशी दह्याची मडकी वगैरे बांधला तो तिथून आपल्याला मग त्यांची परंपरा 750 वर्षाच्या 775 वर्षाच्या दरम्यान जवळपास ही पद्धती सुरू झाली. सगळे गोपाळ आले, काला केला. त्या आमच्या पूर्वजांनी तो काला केला आणि त्यांचं देखोसीक घेतला जोग न मांग लागला तिडके रोग, नाही का?
कलम.
त्या जे पूर्वजानं काला केला, हा आम्ही तसा आता आम्ही केला का आमचे लहान लहान पोरं असं असं करत होता माझा बाप, नाही का? पण त्याला लागते तसं त्याचं पाहिलं ना आम्ही करायला लागलो. मग आम्ही बांधा दह्याची मडकी, एक म्हणते काळी पाहिजे, दुसरा म्हणते लाल पाहिजे, तिसरी म्हणते भुरी पाहिजे, असा हा वादावाद चालते. काही काही गावाकडे काळी पाहिजे, काही काही गावाकडे पांढरी पाहिजे चुन्यानं रंगवली, काय गाव नाही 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 लाल पाहिजे, अरे काळी मडकी मरणाला नाही ते. हे असे आपल्याला सांगत असतात. खऱ्या अर्थाने याचा काळी भुरीचा काही संबंध आहे का? संबंध आहे काहीच नाही. कोणी रंगवतात, कोणी लाल करतात, कोणी काळी करतात. पण लोक कसं आहे, जसं विचारायला आलं तसं आपापली सांगत असतात. कायसाठी? फक्त माझं नाव चमकला पाहिजे, नावासाठी. बरं, तुमचं नाव घेऊन काय फायदा? माझं नाव समजा किती वेळा घेतल्या, महाराज बरा झाला, महाराज बरा झाला, तुम्ही फार मोठी आहे, महाराज बरा, माझा काही फायदा आहे का? उलट घाटा आहे. बाबा महाराज म्हणले आणा चहा आणा 10-5, म्हणजे झाला का नाही माझा घाटा उलटा. म्हणजे हा असा आहे. म्हणजे नावात ते त्यांचं साधू संतांचं नाव, देवाचं नाव घेतल्यावर फायदा, आमचं नाव घेतल्यानं काही फायदा होणार नाही. म्हणून असा हा हांडीचा काला, तिसरा म्हणजे तो असा लाया पोह्याचा काला, चौथा महाप्रसादाचा काला, अशा प्रकारे हा काला करत आले. आणि तो तुमच्या आमच्यासाठी अवतार साधू संतांनी देवाने घेतला आणि त्याचं वर्णन चौथ्या ओळीमध्ये तुकोबारायानं वर्णन केलं. तुका म्हणे भू मंडळी म्हणजे पृथ्वीवर, आणि आम्ही बडिया वीरगडे, बडिया म्हणजे भाग्यवंत, बडिया आम्ही बळवंत भाग्यवंत आहोत आणि आमच्यासाठी अवतार घेतला, हे आमचं भाग्य. आणि यासाठी अशा प्रकारे आता वर्णन आहे. आता उभे व्हा आणि काय म्हणता हे.